आपण पाहत आहात Action Maharashtra News.
रायगड जिल्ह्यातील मुस्लिम बांधव पहलगाम हल्ल्याविरोधात आक्रमक. नागोठण्यात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून घटनेचा केला जाहीर निषेध. हल्ल्यातील मृत निष्पाप नागरिकांनाही वाहिली श्रद्धांजली. काश्मीरच्या पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा रायगडात ठिकठिकाणी जाहीर निषेध करण्यात येतोय. नागोठण्यात छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मुस्लिम नागरिकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. हातात तिरंगा ध्वज घेऊन नागोठणे बाजारपेठ येथून रॅली काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देण्यात आल्या.
भारत माता की! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान जिंदाबाद! हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि देशभरामध्ये त्या ठिकाणी निषेध देखील त्या हल्ल्याच्या संदर्भामध्ये होतोय. आपण श्रद्धांजली अर्पण केलीत पर्यटकांना, काय सांगाल आज नागोठण्यात हा कार्यक्रम?
गेले 2 दिवस काश्मीरमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे दहशतवाद्यांमुळे, तिथे जे लोक फिरायला गेले त्यांच्यावर हल्ले केले आणि त्याच्यात बरेचसे जण गेले पण. अतिशय घाणेरडा प्रकार आहे. याचा आम्ही मुस्लिम समाज नागोठण्यातर्फे जाहीर निषेध करतोय आणि केंद्र सरकारने मिलिटरीचा व्हेटो वापरून या दहशतवाद्यांना अटक करावी, त्यांना जीवाशी मारलं तरी चालेल, पण त्याच्यात कार्यवाही केंद्र सरकारने करावी असं मी या ठिकाणी व्यक्त करतो, मत व्यक्त करतो. श्रद्धांजली अर्पण करतो. आमचे पनवेलचे पण काही लोक आहेत, ते पण तिथे फिरायला गेले होते, त्यांच्यावर पण काल पनवेलमध्ये, आज कब्रस्तानमध्ये दफनविधी झाला. पण अतिशय बेकार परिस्थिती ही. आज कित्येक पोरं पण तिथे आपण मोबाईलवर बघतोय तर रडू येते बघताना, काय ही परिस्थिती आहे. म्हणजे केंद्र सरकारची सैनिक व्यवस्थासुद्धा बरोबर नाही असं माझं मत आहे. तेव्हा केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष द्यावा आणि व्यवस्थित तिथे हँडल करावा असं मी माझं मत व्यक्त करतो.
मेरा नाम मौलाना जवाद फलसफी मास्टर, मैं नागोठना जामा मस्जिद में इमामत के फ़राइज़ अंजाम देता हूँ. जो कुछ कश्मीर में हुआ है, हिंदुस्तान के तमाम मुसलमान ये होने वाले हमले की मजम्मत करते हैं और इस्लाम बिल्कुल इस चीज़ की इजाज़त नहीं देता. एक इंसान का कत्ल पूरी इंसानियत का कत्ल है और हम तमाम नागोठना के रहने वाले हम इस हमले की शदीद मजम्मत करते हैं, हम इसकी मुखालिफत करते हैं और हम भाईचारे से रहने की तमाम को अपील करते हैं.
आम्ही हिंदुस्थानी आहोत, तर आम्ही हिंदुस्थानी असल्यामुळे तर आम्ही हिंदुस्थानचाच बोलबाला करणार. भलेही आम्ही मुस्लिम असलो तरी का आम्ही हिंदुस्थानी मुस्लिम आहोत. आणि आमचे दैवत बोलल्यानंतर मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांनी सांगितलेलं आहे, ज्या देशात तुम्ही राहता त्यांच्यावर तुम्ही कठोरपणे एकदम कट्टर प्रेम करत राहावा. हे आमचे पैगंबरचा आम्हाला एक मॅसेज आहे आणि तेच आम्हाला मॅसेज आज दाखवायचं म्हणून आम्ही इथं एकत्र मुस्लिम समाजातर्फे इथं जमा झालेलो आहोत.
घेऊयात.
नदीमभाई, 2 दिवसापूर्वी काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झालेला आहे, जी घटना समोर आलेली आहे, काय आपण मुस्लिम समाज म्हणून आता एक या घटनेचा निषेध नोंदवत आहे, काय आहे तुमची भावना आहे?
22 तारखेला काश्मीरमध्ये जो आतंकवाद्याकडून भ्याड हल्ला करण्यात आला, सर्वप्रथम आम्ही कर्जत शहराचे सर्व मुस्लिम बांधव या भ्याड हल्ल्याचं खंडन करतो आणि जाहीर निषेध करतो. हा जो हल्ला भारतावर जो आतंकवाद्यांनी चढवला आणि त्यामध्ये भारतातली जे 27 निष्पाप लोकांचा जो बळी गेला, त्या सगळ्या गोष्टींना एवढ्या चुकीच्या वाटा फुटलेल्या आहेत का तिथे ज्यावेळेस ही घटना घडत होती तर घटना घडत असताना आतंकवाद्यांनी तिथे जात आणि धर्म विचारून त्या निष्पाप लोकांचा बळी घेतला. आणि ज्यावेळेस हा प्रकार घडत असताना आमच्या मायमाऊली ज्या तिथे फिरायला गेल्या होत्या पर्यटना क्षेत्रावरती, त्यांचं कुंकू पुसण्याचं काम जे या आतंकवाद्यांनी केलेलं आहे, आम्ही त्या सर्व आतंकवाद्यांचा आणि त्यांच्या संघटनांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. भारत देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब, आम्ही त्यांना विनंती करतो का जसे पुलवामा हल्ला तसेच उरीचा हल्ला, हा हल्ला होत असताना ज्यावेळेस आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने त्यांना पाकिस्तानात जाऊन खदेडून त्या सगळ्यांना ज्या प्रकारे त्यांना खात्मा केला, त्यांना सगळ्यांना मृत्युमुखी पाडलं, असा हा सर्व जो आतंकवाद आहे हा आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने सगळा संपवण्यात आला पाहिजे. कालच मी इंडियन गव्हर्नमेंटचं भाषण ऐकलं, मोदी साहेबांचं भाषण ऐकलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का 140 कोटी देशवासियांवरती हा जो हमला झालेला आहे या हल्ल्याचा आम्ही खंडन करतो आणि ज्या आतंकवाद्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांची जमीनही देखील मी ठेवणार नाही, ती जमीनही मी उद्ध्वस्त करून टाकेन. आणि ज्या प्रकारे मुस्लिम लोकांना म्हणण्यात येतं आहे का तो मुस्लिम होता म्हणून त्या लोकांना सोडलं आणि जे हिंदू होते त्यांना मारलं, खरं तर आतंकवाद्यांचा कुठला धर्म नसतो, कुठली जात नसते. जी 27 लोकं मृत्युमुखी पडली त्या 27 लोकांमध्ये आपले 26 लोकं हे आपले मराठी बांधव होते. त्याच्यामध्ये आपला काश्मीरचा जो बांधव मुस्लिम मृत्युमुखी पडला त्यांनी तिथे सगळ्यांना मदतही देखील केली आणि तोही तिथे शहीद झाला. तसेच तिथले जेवढे टॅक्सी ड्रायव्हर असतील, तिथले स्थानिक जेवढे मुस्लिम असतील, त्या लोकांची प्रशंसा तिथे असलेल्या सगळ्या लोकांनीच केली का ह्या लोकांनी आम्हाला मदत केली. जरी पाकिस्तानातली लोकं हा जो मनसुबा करून आपल्या भारतामध्ये हा जो तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत, आपला भारत देश एक सेक्युलर देश आहे, याच्यामध्ये सर्व जाती धर्मातली लोकं राहतात. हा असा हल्ला करून या सगळ्या गोष्टी करून हिंदू मुस्लिम लोकांमध्ये एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा सगळा होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही. भारतातला मुस्लिम समाज हा नेहमी भारताबरोबर आहे. आम्ही प्राऊड टू बी इंडियन्स आहोत. आम्ही सर्वप्रथम भारतीय आहोत, त्याच्यानंतर आम्ही मुस्लिम्स आहोत. ज्या भारतात आम्ही राहतो त्या भारताचा आम्ही आदर करतो आणि जेव्हा जेव्हा असं भारतावरती असा हल्ला होईल किंवा भ्याड हल्ला होईल त्यावेळेस भारतातला मुस्लिम पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
नदीमभाई, हल्ला होऊन 3 दिवस उलटले आहेत, तुम्हाला निषेध व्यक्त करण्यासाठी इतका वेळ का लागला?
खरं तर 22 तारखेला हा जो हल्ला झाला, 22 तारखेला 2:30 वाजता हल्ला झाल्यानंतर पूर्ण भारतामध्ये या सगळ्या गोष्टी कळण्यात आल्या मीडियाच्या मार्फत. त्यावेळेस कळतच नव्हतं नक्की काय झालेलं आहे आणि त्या गोष्टी कळण्यासाठी थोडा उशीर झाला. कर्जत शहरामध्ये बहुसंख्य मुस्लिम राहत नाही, किरकोळ मुस्लिम समाज आहे, जास्तीत जास्त आपल्याकडे मराठी समाज आहे. आपला शुक्रवारी असलेला नमाज, या नमाजामध्ये बाहेरून देखील आपले मुस्लिम समाजातली लोकं येतात. काही शुक्रवारच्या बाजारामध्ये आलेले मुस्लिम्स, काय आपल्या कर्जत शहरात मुस्लिम जे नागरिक कित्येक वर्षांनी इथे म्हणजे राहत आहेत, त्या सगळ्या लोकांना घेऊन हा जो मी इथे गर्दी केलेली आहे किंवा लोकांना सगळ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केला का आज आपल्याला इथे थांबून आज आपल्या घरामध्ये हा हल्ला झालेला, आपल्या मायमाऊलींवरती हल्ला झाला, आपल्या बहिणींचे सुहाग उद्ध्वस्त केलेले आहेत, त्यासाठी आम्हाला एक 3 दिवसाचं नियोजन लागलं का आमची जी शुक्रवारची नमाज असते त्यामध्ये चांगला मुस्लिम समाज असतो, म्हणून आपल्याला एक 2-3 दिवसाचा विलंब झाला. अन्यथा ज्या दिवशी हा घटना घडली प्रत्येक मुस्लिम समाजाच्या मुलाच्या स्टेटसवरती जाहीर निषेधचा स्टेटस होता, एवढं नक्की मी मात्र तुम्हाला सांगेन.
परवा या ठिकाणी
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.